स्वामी म्हणतात, माणसं पण तीच जपा जी तुम्हाला जपण्याचा प्रयत्न करतात आणि जे तुम्हाला जपतात. हाय हॅलो फॅमिली, मी Pooja, Pooja lifestyling working blog YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या आजच्या एका नवीन ब्लॉगच्या नवीन सुरुवातीमध्ये. तर नवीन ब्लॉगच्या नवीन सुरुवातीला आपण कुठे जाणार आहोत माहिती आहे, तर आपण ट्रॅव्हलिंगमध्येच होतो आणि नेक्स्ट स्टेप आपला कुठे असणार आहे, आपण मॉर्निंगला फ्रेश थोडंसं होणार आहोत आणि नाश्ता वगैरे हे सगळं घेणार आहोत. तर आपण कुठे थांबणार आहोत हे पाहण्यासाठी हा व्हिडिओ कंटिन्यू करा आणि खूप छान ट्रॅव्हलिंग ब्लॉग तसेच तुम्हाला मस्त असे व्हिडिओ, शॉर्ट रील्स त्या व्हिडिओजमध्ये पाहायला भेटणार आहेत, त्या यूट्यूब चॅनलवरती पाहायला भेटणार आहेत. त्यामुळे लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. मस्त मस्त वाटते, खूप छान अशी मॉर्निंग झाली आमची.
Good morning guys. Good morning. आता उठले ना ब्रश करायला. आम्ही तुमच्या अगोदर उठून ब्रश केलं. तुमच्या अगोदर आम्ही उठला. आता इथे गाडी थांबली, तर तुमच्या अगोदर उठून आम्ही ब्रश वगैरे केलं. आता मस्त असं चहा नाश्ता घ्यायचा आता है ना. करा पटकन ब्रश, चहा.
वेळ का?
पाणी बॉटल घेऊ द्या. त्यांना दोन, तुम्हाला त्यांना दोन घ्या.
चपाती खायची काय नाही? ताजी चालेल.
हो गं माय बाळ, सगळे झोपले गाडीमध्ये. नाही, काय खायचंय तुम्हाला? दही डोसा, दही धपाटे असते ते.
दही धपाटे तुम्हाला?
आम्हाला पण तेच खायचं, जे तुम्हाला खायचं तेच आम्हाला खायचं. आणखी
आणखी काय खायचे तुम्हाला?
माणसं नाहीत बाजूला. मम्मा.
तर मस्त असं ब्रश झालं, आमची गाडी इथे थांबली. म्हणजे फर्स्ट स्टॉप आम्ही इथे घेतलेला आहे आणि इथे स्पेशल दही धपाटी भेटते असं आम्ही ऐकलं होतं, त्यामुळे आम्ही आता इथे थांबलोत. आणि माझी होती दही धपाटा ऑर्डर, तसंच राजनेसुद्धा तेच ऑर्डर दिली. आता आमची ऑर्डर येत होती तोपर्यंत आम्ही आमचं फोटोशूट करत होतो आणि थोडेसे नखरेसुद्धा करत होतो.
आता तुम्ही म्हणत असाल हे कसले नखरे, तर माझे नखरे नाही आहेत बरं का, राजचे नखरे. जसं राज झोपेतून उठला, म्हणजे अगोदर आम्ही उठलो, आमचं ब्रश वगैरे झालं, त्यानंतर राजला जाग आली, मग त्याला उठवलं, इथं गम्मा भेटते वगैरे. त्यानंतर त्याचं थोडंसं बोबडेपणाने बोलणं आणि जरा जास्तच लाडात आल्यासारखं असं त्याचं चालू होतं. त्याचा लाड, त्याचा हट्ट घालवण्यासाठी थोडीशी सेल्फी आणि थोडीशी मस्ती मला इथे करावं लागली. जोपर्यंत आमची ऑर्डर येत होती तोपर्यंत मी त्याचा मस्त मूड फ्रेश केला.
फोटोग्राफर.
तर आमची आली दही धपाटा ऑर्डर आणि पहिलाच घास राजने गेले बघितला, टेस्ट करून बघा त्याची रिॲक्शन काय.
<laughs> थंड लागेल का गरम? थंड. दही थंड लागायले आणि थंडी वाजायली आणि धपाटी गरम आहे. हं? छान आहे, छान आहे राज, <laughs> छान आहे. हा? ऑर्डर कोणाची आली अगोदर? कोणाची ऑर्डर आली अगोदर? तुमची? माझी? माझी?
तर घेतला मग मस्त असा गरमागरम चहा आणि हा तिथला स्पेशल चहा होता, मग त्यामुळे थोडंसं टेस्ट करावं म्हटलं, कारण स्पेशल गोष्टी टेस्ट करून बघायच्या असतात तेव्हाच कळत असतात त्या स्पेशल आहेत का नाही ते. तर घेतला मस्त असा दही धपाटा आणि त्यानंतर घेतला चहा वगैरे. तर जोपर्यंत गाडीमध्ये होतोत ना असं तर वाटत नव्हतं थंडी वगैरे आहे म्हणून, पण जेव्हा आम्ही गाडीतून उतरलो, ब्रश वगैरे केला, थोडंसं वेटिंगला आम्ही ऑर्डर दिलोत आणि वेटिंगला थांबलोत ना, तेव्हा समजलं की गाडीच्या बाहेर आल्यानंतर किती थंडी आहे. मग तेव्हा समजलं आता गरमागरम चहाची सुद्धा गरज आहे. मग मस्त असा दही धपाट्याची ऑर्डर देऊन ते नाश्ता केला आणि इकडे चहासुद्धा एन्जॉय केला मी, ते पण राजला सोडून. चलो तो बहुत अच्छे से पेट पूजा हो गई है, अब हम यहाँ से निकलते हैं भूर.
मम्मा थंय आले धपाटा खूप मस्त होता, तुझ्या मला सुलू पेरलीस.
चहा सोडून पेलं राजला, कारण दही धपाटा खाल्ल्यानंतर राज गाडीमध्ये जाऊन बसला थंडी वाजायली म्हणून, त्या कारण मी त्याला चहा असाही देत नव्हती, पण त्यानं तिथून तो लक्ष करून बघितला आणि बोलला मम्मा तू मला चहा सोडून पिला, पण असाही मला त्याला तो सोडूनच प्यायचा होता.
माईक कशा कपेसू नको, मला आवडलेलं बोलत तू.
बोलायला आवडतं, इतकं शांत नको बसत जाऊ.
हो.
माझा मूड नाही आता बोलायचा, एकदम शांत बसा वाटतं मला.
आ?
बघा तर मग माझ्या बाळाच्या आणि माझ्या गप्पा घरी पण काही संपत नाहीत आणि बाहेर आलो तर मग खूप साऱ्या गप्पा आणि खूप साऱ्या विषय असतो गप्पासाठी. गप्पा मारत मारत आमचा जिथे थांबायचा होता तो स्टॉपसुद्धा आला. कोकण साईड म्हटलं की नुसतं नारळाची झाडी आणि ते जास्त प्रमाणामध्ये आहे तिकडे खूप. तर आपण आता इथे स्टॉप घेतला आणि मस्त अशी इकडे रूमसुद्धा केले, तर आराम आणि फ्रेशसुद्धा होणार आहोत. आम्ही आमची ट्रॅव्हलिंग बॅग बाहेर आणली त्या बॅगनं सुद्धा नखरे चालू केले बघा.
दाखव काय पडलं. गाडीचे चाकं पडले. फर्स्ट टाइमच आम्ही आमची गाडी बाहेर आणली, म्हणजे बॅग बाहेर आणली. म्हणजे जसं चेहऱ्यावरचा लेअर मेकअप निघून जातो तसं फाउंडेशनचा लेअर निघाला आहे आमच्या बॅगचा. फायनली आपण इथे आलोच, रेडी होऊयात. झोपले होते मी, पुढचं सांगते मी काय काय झालं ते. खूप साऱ्या गप्पा मी सांगते तुम्हाला नेमकं काय झालं. तर बोलायच्या सिच्युएशनमध्ये नाही. शो पहिली.
तर फायनली आलो आपण रूममध्ये. अशी ही रूम आहे. छान आहे बाळा रूम, लातूरपेक्षा छान आहे. <laughs> छोटासा इकडे विंडोज, हा रस्ता जातो इकडे मंदिरकडे. आपण आता आलोत रूममध्ये, आता फ्रेश वगैरे होऊयात.
आणलेल्या बॅगा वगैरे आहेत, त्यामध्ये सगळं सामान एकत्र आणलेलं आहे.
आमच्या पर्पल बॅग म्हणजेच ट्रॅव्हलिंग बॅग जसा बाहेर आणला ना बघा त्याची तब्येतच अचानक खराब व्हायला लागली.
मी काढून घेऊयात, फ्रेश होऊन येऊयात.
माहिती नाही त्याची पचनक्रिया थोडीशी कमीच असेल असं मला वाटतं. म्हणजे सहनशक्ती हो त्या बॅगची थोडीशी कमी असेल आणि आपण थोडासा त्याला जास्त वेट दिला असं मला वाटतं.
कुठे आलो आपण?
गणपतीपुळा.
गणपतीपुळे. लातूरून डायरेक्टली हा प्रवास इथपर्यंत होता. तर आपण कधी निघालो होतो राज? रात्री.
रात्री.
इथे यायला आता आम्हाला दुपार झालेली आहे. प्रवास खूपच त्रासदायक होता म्हटला तरी चालेल, कारण खूप दिवसांनी आम्ही असं बाहेर पडलो आणि इतका लॉंग प्रवास होता ना की खूपच त्रास दिला मला. तर स्टार्टिंगपासून तितकं काही नाही वाटलं, पण जेव्हा तो आंबाघाट म्हणतो ना आपण, तिथून सुरू झाला माझा त्रास. तर तुझं घे, तिथून मी पुन्हा बोलते.
खूप छान. आम्ही
तुम्ही पण येऊन बघा गणपतीपुळेला, इथं खूप छान मंदिर वगैरे आहे असं राजला सांगायचं आहे. हां बोला.
इथं गणपतीपुळ्याला खूप छान रूम आहे, तुम्ही पण येऊ बघा एकदा.
हां, आम्ही पण एक रूम घेतली आहे.
आम्ही पण एक रूम घेतले आहे.
मंदिरच्या थोडं जवळच भेटली आहे आम्हाला. फ्रेश आणि छान सुद्धा आहे. तसंच फ्रेश फ्रेश रेंट सुद्धा आहे बरं का. एक दिवसासाठी आम्ही ही रूम घेतली आहे. पण जसं लातूरला एक रूमला एक मंथसाठी जितकं रेंट असतं ना, तिथे तितकं एक रूमला एक दिवसासाठी रेंट पे करायचं आहे. है ना राज?
हो.
पण छान आहे, फ्रेश आहे, मंदिरच्या जवळ आहे. आणि मेन म्हणजे आमचा प्रवास झालेला आहे. आम्ही फोर व्हीलरमध्ये आलो, पण तितकं पण दगदग झाली नाही. पण आणखीन कशाने आलं तर जास्त दगदग होते. पण असं गाडी बांधून आलं तर कमी होते. पण प्रवास पण दूरचा असल्यामुळे झोप पण व्यवस्थित होत नाही आणि थोडासा त्रास दिला होतो. तर तसं थोडा त्रास पण व्हायला होता. म्हटलं सेपरेटली मस्त रूम करावी आणि फ्रेश होऊन नंतर आपण जावं गणपती बाप्पाकडे. है ना राज?
हो.
चॅनलला सबस्क्राईब नसाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, व्हिडिओ कसे वाटते सांगा. बोला.
लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. कसा वाटला तो पण सांगा नक्की.
हां, आणि राज पण कसा दिसतोय सांगा. आता राजची तब्येत बघा एकच दिवसात किती खराब झाली आहे, उलटी उलटी करून. पुढे व्हिडिओ कंटिन्यू करा.
तर आंबाघाट लागतो गणपतीपुळेला येते वेळेस अगोदर, तिथे तर माझे खूप हाल झाले, इतका त्रास झाला ना, खूपच त्रास झाला मला. असं वाटलं नव्हतं मला ते सहन नाही होणार, पण ते खरं सांगायचं म्हणजे चांगल्या चांगल्यांना पण इतका त्रासदायक ते जागा आहे. खूप वळणाची अशी वाट आहे आणि खूप त्रास झाला, राजला पण त्रास झाला आणि मलाही त्रास झाला खूप जास्त. तर यानंतरचा व्लॉग म्हणजे डायरेक्टली आपण गणपतीपुळे या दर्शनासाठी जाणार आहोत मंदिरला. तर बघा पुढचा व्लॉग कंटिन्यू. यानंतरचा व्लॉग पाहायचा असेल तर सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ कसा वाटतो ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. खूप छान असा इथला व्लॉग आहे. आपली इथं किती दिवसाचा मुक्काम वगैरे आहे, आपण इथे काय बघणार आहोत ते सुद्धा कळेल.